अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा तर आपल्या जीवनात प्रत्येकाच्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात नेहमी खडतर प्रवास चालू होत असतो. असं नाही की एका व्यक्तीला सुख भेटले की त्याचं शेवटपर्यंत त्याच्या जीवनात सुखच आहे असं नसतं. कधी सुख असतं तर कधी दुःख असतं. बघा आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या जीवनामध्ये बऱ्याच जणांच्या जीवनामध्ये असा काही वाईट काळ सुरू होतो की त्यातून बाहेर कसं निघावं, त्याच्यातून मार्ग कसा काढावा हेच समजत नसतं. मग त्यासाठी आपल्या परिवारासाठी आपण सर्व परिवार आपला सुखरूप राहावा, ज्या काही अडचणी आहेत, अडीअडचणी आहेत त्या नाहीशा व्हाव्या यासाठी आपण काय करत असतो की बऱ्याच साऱ्या ठिकाणी आपण बघत असतो की माझ्या जीवनात असं का होतं आहे, माझ्या जीवनात एवढे वाईट का प्रसंग घडत आहेत, एवढे वाईट वाईट का काळ माझ्या जीवनात चालू होत आहे, असं म्हणून आपण इकडे पहा तिकडे पहा असं करत असतो आणि भरपूर सारा पैसा आपण खर्च करत असतो की आपल्याला असं वाटतं की कोणाकडून तरी आपण बघितलं की आपल्याला त्याच्याकडून फरक पडावा, आपल्या आयुष्यातील संकटं नाहीशी व्हावी, आपल्या आयुष्यातील संकट दूर व्हावं आणि आपलं सर्व घर सुखरूप राहावं यासाठी आपले प्रयत्न चालू असतात. आणि प्रयत्न करणं तर साहजिकच आहे, कारण प्रत्येक व्यक्ती ही आपल्या घरासाठी सतत धडपडत असते की आपलं घर, आपली लेकरं, आपली मुलं सुखरूप राहावं त्यासाठी. तर असे काही क्षण आपल्या जीवनात येतात की अनेक वाईट काळ आपल्या जीवनात घडत असतात, वाईट प्रसंग घडत असतात आणि त्यांना आपण सामोरं जाऊन जाऊन थकतो, पण आपल्याला त्या परिस्थितीची सामना करणं शेवटपर्यंत जमतच नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, सगळ्यात आधी आपल्याला यासाठी आपल्या बघा आपली जी कुलदैवत आहे त्या कुलदैवतेचं आपल्या घरी टाक असणं, फोटो असणं खूप गरजेचं असतं. आपल्या देवघरात त्यांचं स्थान पाहिजे. आपल्या कुलदेवताची, आपल्या कुलदेवीची, कुलदेवताचं आपण नेहमी नित्यनियमाने पूजन केलं पाहिजे, त्यांचा जप केला पाहिजे. जर ज्या घरात कुलदेवतेचा मान सन्मान केला जातो तिथं संकटं ही जास्त काळ टिकत नसतात. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात साधी आणि सोपी पद्धत, जर तुमच्या आयुष्यात वाईट काळ सुरू आहे तर हा साधा उपाय करायला तुम्ही नक्की सुरुवात करा. बघा हा जर उपाय तुम्ही केला तर तुमचे दिवस बदलायला वेळ लागणार नाही. तर तो कोणता उपाय आहे तर बघा तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे आणि जे काही तुमच्या अडचणी आहेत, जे काही तुमचे संकट आहेत ते सर्व काही तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे की स्वामी माऊली, माझ्या जीवनात काय काय चालू आहे ते सर्व तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व काही स्वामी महाराजांपुढे सांगायचं आहे. बघा, आपल्या जीवनात जो खडतर प्रवास आहे, जी वाईट समस्या आहे, आपण काय करतो, आपल्या जवळच्या व्यक्तींना सांगत असतो आपलं मनातील गोष्ट, जेणे आपलं मन मोकळं होईल. तर बऱ्याच जणांचं कसं असतं की बरेच व्यक्ती आपली गोष्ट, आपले वाईट काळ हा रडून ऐकत असतात आणि दुसऱ्या इतर लोकांना ते हसून सांगत असतात. तर त्यापेक्षा इतर लोकांना आपल्या मनातील गोष्ट, आपल्या मनातील वेदना सांगण्यापेक्षा तुम्ही स्वामी महाराजांना त्या वेदना, त्या गोष्टी स्वामी महाराजांना सांगा. स्वामी महाराजांसमोर बसून तुम्ही रडा, स्वामी महाराजांकडे विनंती करा, स्वामी महाराजांपुढे हात जोडा, नाक घासा. स्वामी महाराजांपुढे जेवढं तुमच्या मनातील जे काही दुःख आहे ते बाहेर काढून तुम्ही स्वामी महाराजांपुढे मन एकदम मोकळं करून रडा. बघा, स्वामी महाराज तुमची ती तळमळ, तुमच्या हृदयातून जे हृदयात तुमची तळमळ चालू आहे ती सर्व काही स्वामी महाराज ओळखतात आणि तुम्हाला यातून मार्ग काढतातच. तुम्हाला देवघरासमोर बसून हे सर्व काही स्वामी महाराजांना सांगितल्या सांगितल्या तुम्हाला काय करायचं आहे की लगेच एक श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तुम्हाला करायची आहे स्वामी महाराजांपुढे बसून. आणि त्याचबरोबर बघा, तुम्ही जर श्री स्वामी समर्थ या मंत्राची जर एक जपमाळ स्वामी महाराजांपुढे बसून जर केली तर तुमचे दिवस बदलायला वेळ लागणार नाही. स्वामी महाराज तुमचा हात धरतील, तुम्हाला त्या संकटातून स्वामी महाराज अलगदपणे बाहेर काढतील. इतका या स्वामी महाराजांच्या नामात, नामस्मरणात इतकी ताकद आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वामीचरित्र पारायण करा. तुम्ही स्वामीचरित्र पारायणाचे 7, 21, 108 पारायण करा, गुरुचरित्र पारायण करा आणि बघा तुमच्या जीवनात किती मोठा बदल होतो. तुमच्या जीवनातील सर्व काही संकटं नाहीशी होऊन तुम्हाला स्वामी महाराजांची कृपा प्राप्त होत असते. तुमच्यावर स्वामी महाराजांची कृपादृष्टी राहत असते. तर असे हे छान असे तर अशी ही स्वामी महाराजांची साधी आणि सोपी सेवा आणि उपाय तुम्ही लगेच करून बघा आणि बघा तुमच्या जीवनातील हळूहळू कष्ट दूर, जो काही वाईट काळ आहे तो हळूहळूसा नाहीसा होईल आणि स्वामींची कृपादृष्टी नेहमी तुमच्या घरावर आणि तुमच्यावर राहील. तर असा हा आजचा स्वामी महाराजांचा एकदम सोपा असा उपाय आहे आणि नेहमी तुम्ही स्वामींचं नामस्मरण उठता बसता केव्हाही करा. बघा तुमचं सर्व काही दुःख स्वामी महाराज पाहतात आणि त्याच्यातून तुम्हाला मार्ग दाखवतात. आता बघा, नशिबाचे भोग हे भोगायचेच असतात, पण स्वामींच्या सेवेने त्याची तीव्रता कमी होण्याचं काम हे करत असतं, ते म्हणजे स्वामींच्या सेवेनं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.